वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांनी मंगळ व गुरुग्रहाचा प्रभाव ह्या आठवड्यात विशेष जाणवेल. मंगळ तुमचा राशीस्वामी आत्मविश्वास, धैर्य आणि निर्णय क्षमता वाढवणारा ठरेल. गुरुचा अनुकूल दृष्टिकोन ज्ञानवृद्धी, मार्गदर्शन आणि योग्य दिशा देणारा ठरेल. शनीचा प्रभाव काही बाबतीत विलंब निर्माण करेल, पण तोच विलंब पुढील काळात स्थिरता देणारा ठरेल. हा आठवडा स्वतःवर नियंत्रण ठेवून कृती करण्याचा आहे. नोकरी करणाऱ्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा जबाबदारी वाढवणारा पण यशकीर्ती, संपदा प्राप्त करून देणारा ठरेल. ऑफिसमध्ये गुप्त स्पर्धा, राजकारण किंवा गैरसमज होऊ शकतात, त्यामुळे तुमचे शब्द जपून वापरा. संशोधन, तपास, सुरक्षा, medical, engineering, I T, police किंवा प्रशासन क्षेत्रात काम करणाऱ्यांना नवीन चांगल्या संधी मिळू शकतात. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील, मात्र संयम ठेवणे आवश्यक आहे. व्यावसायिकांसाठी आठवडा धोरणात्मक निर्णयाचा असून नवीन गुंतवणूक करताना घाई टाळा. जुने अडकलेले व्यवहार मार्गी लागण्याची शक्यता आहे. Real estate, construction, pharma, chemical, security, iron किंवा रिसर्च बेस्ड व्यवसायात लाभ होणार. भागीदारीत स्पष्ट करार ठेवल्यास भविष्यातील अडचणी टळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रतेची परीक्षा घेणारा असून अभ्यासात खोलवर जाण्याची क्षमता वाढेल. मेडिकल, इंजिनिअरिंग, सायन्स, रिसर्च, स्पर्धा परीक्षा किंवा गूढविद्या अभ्यासणाऱ्यांना या आठवड्यात विशेष फायदा होईल. आळस किंवा उशिरा अभ्यास करण्याची सवय टाळा. गुरुजनांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. वैवाहिक जीवनामध्ये भावनिक चढ उतार जाणवू शकतात. जोडीदाराशी संवाद कमी झाला असेल तर गैरसमज वाढू शकतात. मन मोकळेपणाने बोलल्यास नातेसंबंध सुधारतील. प्रेमसंबंधात आकर्षण वाढणार असून संशय किंवा रागावर नियंत्रण ठेवा. अविवाहितांसाठी अचानक आकर्षण निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हटलं कुठलाही निर्णय घाईने घेऊ नका. आर्थिकदृष्ट्या आठवडा मिश्र परिणाम देणारा असून उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील. एकरकमी खर्च, कर्ज किंवा जुनी देणी यावर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. गुंतवणूक दीर्घकालीन दृष्टीने फायदेशीर ठरेल. जोखमीचे व्यवहार शक्यतो टाळलेले बरे. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात रक्तदाब, पोटाचे विकार व गुप्तांग संबंधित त्रास होऊ शकतो, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. अतिश्रम, राग व ताण ह्यापासून दूर राहा. पुरेशी झोप घ्या, त्यामुळे तुमचे आरोग्य ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा शक्यतो रोज योग, प्राणायाम व नियमित चालण्याचा व्यायाम करा. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगलं राहीलच आणि मसालेदार व जड अन्नपदार्थांपासून दूर राहा. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे गडद लाल व मरून, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे तेरा जानेवारी व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात एक लाल फूल अर्पण करा आणि ओम क्राम क्रीम क्रोम सहा भौमाय नमः हा मंत्र अकरा वेळेला जप करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक बळ मिळेल, शत्रुबाधा कमी होईल आणि निर्णय क्षमता वाढेल.